Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chawadinews.com. Gateway of India येथे नीलकमल बोटीला नौदलाची स्पीडबोट धडकली, तो क्षण कॅमेऱ्यात कैद. भीषण दुर्घटनेचा व्हिडिओ होतोय व्हायरल. जाणून घेऊया या व्हायरल व्हिडिओ व दुर्घटनेबाबतीत या बातमीमध्ये सविस्तरपणे. मुंबईतल्या एलिफंटा परिसरात बुधवारी सायंकाळी प्रवासी बोट बुडाली असून या दुर्घटनेत आत्तापर्यंत 13 जणांचा मृत्यू झाला आहे. नौदलाच्या स्पीडबोटीने प्रवासी बोटीला धडक दिल्याने ही दुर्घटना झाल्याची माहिती समोर आली आहे. रात्री उशिरापर्यंत या दुर्घटनास्थळी बचाव कार्य सुरू होतं. हा अपघात झाल्यानंतर आता या धडकेचा व्हिडिओ समोर आला आहे. तुम्ही समोर स्क्रीनवरती हा दुर्घटनेचा व्हिडिओ बघतायत. 13 जणांचा जीव घेणाऱ्या या दुर्घटनेत 2 बोटींची धडक झाली, तो क्षण कॅमेऱ्यात कैद झाला आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक छोटी स्पीडबोट पाण्यात 4 ते 5 प्रवाशांना घेऊन जाताना दिसत आहे. ती बोट काही अंतरावरून यू टर्न घेते आणि वेगाने प्रवासी बोटीकडे येते. शेवटच्या क्षणी दुसरीकडे वळण्याचा प्रयत्न होतो, पण दोन्हींची धडक होते. या धडकेनंतरच प्रवासी बोट बुडण्यास सुरुवात झाल्याचे सांगण्यात येत आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या दुर्घटनेबद्दल माहिती देताना सांगितले की अरबी समुद्रातील बुचर आयलंड परिसरात नीलकमल कंपनीच्या प्रवासी बोटीला नौदलाच्या बोटीने धडक दिल्याने भीषण अपघात झाला. दुपारी 3:55 ही दुर्घटना घडली. यानंतर बोटीवरील 101 प्रवाशांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आले. नौदलाचे व्हाईस ॲडमिरल संजय जगजीत सिंग यांनी दिलेल्या माहितीनुसार सायंकाळी 7:30 पर्यंत 13 जणांना मृत घोषित करण्यात आले आहे. या दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या 3 नौदलाचे कर्मचारी देखील आहेत मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये. तर या 13 जणांपैकी 10 नागरिक आहेत. 2 गंभीर जखमींना नौदल रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. नौदल, कोस्टगार्ड आणि पोलिसांनी तात्काळ बचाव कार्य सुरू केले. मात्र या दुर्घटनेत किती जणांचा मृत्यू झाला याबद्दलची आकडेवारी उद्यापर्यंत उपलब्ध होईल असेही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. मृतांच्या कुटुंबियांना 5 लाख रुपयांची मदत मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून केली जाईल अशी घोषणा देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. तसेच घटनेचे गांभीर्य लक्षात घेता दुर्घटनेची सखोल चौकशी राज्य सरकार आणि नौदलाकडून केली जाईल असेही फडणवीस म्हणाले आहेत. एकंदरीतच या अत्यंत दुःखद घटनेचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि तो तुम्ही आता समोर पाहताय. धन्यवाद.